जालना शहर नगरपालिका महानगरपालिका इमारतीसमोर विविध नागरी समस्यांना घेऊन माजी नगरसेवकांनी युवा नेते अक्षय गोरंट्याल यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन केलं. महानगरपालिकेने तात्काळ नागरी सुविधा न पुरवल्यास जालना बंदचा इशारा यावेळी देण्यात आला. जालना शहरातील नागरी समस्यांना घेऊन युवा नेते अक्षय गोरंट्याल यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने आजी माजी नगरसेवक आणि नागरिक उपस्थित होते. या धरणे आंदोलनाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना निवेदन सादर करण्यात आलं. या सर्व समस्या संदर्भात महानगरपालिकेने काही दखल घेतली गेली नाही तर येणाऱ्या काळामध्ये जालना बंदचे आवाहन युवा नेते अक्षय गोरंट्याल यांनी केलंय. या धरणे आंदोलनाप्रसंगी युवा नेते अक्षय गोरंट्याल, महावीर ढक्का, रमेश गौरक्षक, अरुण मगरे, शेख मेहमूद यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
की दोन दिवसापूर्वी आपण आयुक्त यांची भेटसुद्धा घेतली आणि घेरावसुद्धा घातलाय आणि आज धरणे आंदोलन करताय, काय भूमिका आहे आज आपली?
आमची भूमिका हे हे आहे की जालना शहरात तुम्ही जे वीस दिवसात एकदा पाणी पुरवठा करत आहे ह्याला थांबून तुम्ही हफ्त्यात कमी कमी दोनदा पाणी पुरवठा करा, कारण नगरपालिका असताना दोनदा हफ्त्यात पाणी पुरवठा व्हायची, पण महानगरपालिकामध्ये रूपांतर झाल्यानंतर ते होत नाही. दुसरा, स्वच्छताकडे खूप मोठं दुर्लक्ष झालेलं आहे आयुक्तांचा. दुर्लक्ष असं आहे की जालना जेव्हा नगरपालिका होती तेव्हा त्याला स्वच्छ सर्वेक्षणमध्ये थ्री स्टार रेटिंग भेट भेटली आहे. त्यानंतर वारंवार घंटागाडी फिरायची आणि त्याच्या देशात रँक होता स्वच्छता सर्वेक्षणमध्ये बावीस. महानगरपालिकेत रूपांतर झाल्यानंतर गेल्या दीड दोन वर्षात ते रँक आत्ता झाला आहे देशात वन नाईन्टी फाईव्ह, म्हणजे तुम्ही एकशे नव्वद पार करून टाकलाय. एवढी अस्वच्छता तुमची इकडे झाली आहे. घंटागाडी रोज फिरत नाही, दहा दिवसात फक्त एकदा फिरतीये आणि त्याच्यातून सतरा ते अठरा घंटागाडी आज बंद आहे. चा अंबडला चार एम एल डी पाणी आपण एवढ्या वर्षापासून देतोय, त्याची सात कोटीपेक्षा जास्त आज थकबाकी झाली आहे आणि ते सात कोटीपेक्षा जास्त थकबाकी झाल्यानंतर तुम्ही ते वसूल करत नाही आणि आता वरून असं प्रेशर आलं की तुम्ही बारा एम एल डी त्यांना द्या, मग जालना काय पाणी पिणार, जालन्याला तुम्ही कुठून पाणी देणार? आजच तुम्ही वीस दिवसात एकदा पाणी सोडतात, तर याचा अंबडला आमचा निषेध आहे बारा एम एल डी द्यायसाठी. आणि दुसरा मी अजून एक बोलू इच्छितो, आतापर्यंत कुठल्याही नेता अंबडला पाणी जे आपण देतो याचा कुठल्याही नेत्याने आतापर्यंत विरोध केला नाही, फक्त माझे वडील माननीय आमदार श्री कैलास गोरंट्यालच त्याचा विरोध करतात. यापुढे जर ह्याच्यातून कुठल्याही गोष्टींना जर तुम्ही दखल घेतली नाही किंवा महापालिकेने याच्यावर एक पॉझिटिव्ह निर्णय घेतला नाही किंवा लोकांचे काम नाही करून घेतले तर आम्ही निश्चितच जालना बंदचा पण आवाहन करणार. यानंतर आम्ही आधी कलेक्टर साहेबांच्या ऑफिसकडे एक मोर्चा घेऊन जाणार, त्याच्यानंतरही नंतरही जर हे सुधारले नाही तर आम्ही जालना बंदचं आवाहन करून जालनाला कायमपणे आम्ही बंद करणार.